श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. भारत सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाअंतर्गत केव्हीआयसी अर्थात खादी आणि ग्रामोद्योग आयोगाच्या वतीनं देशभरात खादी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. खादी आणि ग्रामोद्योग आयोग तसंच महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ यांनी महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये खादीचा प्रचार व्हावा आणि नव्या पिढीला खादी वस्त्राकडे आकर्षित करण्याच्या उद्देशानं या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. खादीकडे नागरिकांचा पाहण्याचा दृष्टिकोन तसंच खादीच्या माध्यमातून भारतीय अर्थव्यवस्थेला मिळणारी बळकटी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, महाराष्ट्रासह देशभरातल्या अनेक शहरांमध्ये सध्या खादी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. Mumbai तल्या केव्हीआयसी मध्यवर्ती कार्यालयात आयोजित खादी महोत्सव दोन हजार पंचवीसचं खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी नुकतंच उद्घाटन केलं. हा महोत्सव एकतीस ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे. उद्घाटन सोहळ्यात बोलताना मनोज कुमार यांनी या क्षेत्रातलं उत्पादन सत्तावीस हजार कोटी रुपयांवरून एक लाख सोळा हजार कोटी रुपयांपर्यंत वाढलं आहे, तर विक्री तेहतीस हजार कोटी रुपयांवरून एक लाख सत्तर हजार कोटी रुपयांपर्यंत वाढवल्याची माहिती दिली. या खादी महोत्सवाअंतर्गत राज्यभरात विविध उपक्रम राबवण्यात येत असून लोकांना स्वदेशी उत्पादनं वापरण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी या महोत्सवात विविध प्रदर्शनं, कार्यशाळा आणि खादी आणि ग्रामोद्योग उत्पादनांचं थेट प्रात्यक्षिकही दाखवण्यात येत आहे. याविषयी केंद्र सरकारच्या खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे महाराष्ट्र राज्याचे संचालक योगेश भामरे यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
सतरा सप्टेंबर ते तेवीस ऑक्टोबर या दरम्यान खादी महोत्सवाचं विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गत आम्ही विविध शाळा, कॉलेजेस, त्याच पद्धतीने सोसायटीज, त्याच पद्धतीने वेगवेगळे डिपार्टमेंट सोबत चर्चासत्र असतील, डिबेट कॉम्पिटिशन असतील, खादीच्या रॅलीज असतील, अशा वेगवेगळ्या मिनी एक्झिबिशन्स असतील, एक्झिबिशन्स असतील, अशा वेग दोन ऑक्टोबरचा आपला महात्मा गांधींची जयंती असेल, ह्या काळात ज्या महत्वाच्या गोष्टी येत आहेत तर त्याच्यात जाऊन जसं की म्हणजे स्कूल्स आहेत तर स्कूल्समध्ये मुलांसोबत खादीच्या रॅलीज काढणे, त्यांना खादीचं महत्व समजून सांगणे, डिबेट कॉम्पिटिशनच्या अंतर्गत खादी काय आहे आणि कशा पद्धतीने आपण त्यांना पुढे नेऊ शकतो. आम्ही विशेषतः भर पण दिलेला आहे यावेळेस की आपले जे तरुण मंडळी आहे किंवा जे मुलं आहेत, जेन झी आपण ज्यांना म्हणतो की ज्यांना खादीविषयी कदाचित तेवढी कल्पना नाही जेवढा आपल्या जनरेशनला आहे, त्या जनरेशनला हे खादीचं महत्व समजावं, खादी का वापरावी हे समजावं. ह्यासाठी खादीचे वैशिष्ट्य जसे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जर एक पॉलिस्टरचा कपडा बनवायला घेतला तर तो एक मीटर कपडा बनवण्यासाठी साधारणतः पंचावन्न लिटर जे आहे ते पाणी लागतं आणि तोच कपडा जर खादीचा असेल तर फक्त तीन लिटर पाणी. तर मित्रांनो, याच्यातनं आपल्याला लक्षात येतं ना की पर्यावरण जे आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपली ही जी धरोहर आहे याच्यात जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत ते लिमिटेड आहेत, आज नाही ते उद्या ते संपणार. मग त्यावेळेस आपल्याला या सगळ्या स्रोतांना जर कायमस्वरूपी ठेवायचं असेल तर नक्कीच जे नॅचरल रिसोर्सेस आहेत तर त्यांचा वापर आपण लिमिटेड किंवा योग्य सुचारू पद्धतीने कसा करू शकतो आणि त्याचं ज्वलंत उदाहरण किंवा त्याचं महत्वाचं उदाहरण मी आपल्याला खादी सांगेल.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वदेशीच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेनं उचललेलं एक पाऊल खादी महोत्सवाकडे पाहिलं जातं. या महोत्सवाद्वारे हर घर स्वदेशी, घर घर स्वदेशी आणि गर्व से कहो ये स्वदेशी है या संदेशाचा प्रचार करण्यात येत आहे. या महोत्सवातला युवा वर्गाचा वाढता सहभाग आणि अशा स्वदेशी महोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी, तो यशस्वी करण्यासाठी नागरिकांचीही जबाबदारी महत्त्वाची ठरते. याविषयी बोलताना खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे संचालक योगेश भामरे यांनी सांगितलं.
खादी महोत्सव जो आमचा कॅम्पेन आहे तर त्याच्या अंतर्गत आम्हाला जो प्रतिसाद मिळालेला आहे विशेषतः कॉलेजेसमधून आणि नवीन जे मुलं आहेत तर त्यांना हे माहितीच नाही की खादीचा कपडा कसा बनतो. आपल्याला सगळ्यांना माहिती की खादी ही जी आहे हात से बना हात से कता, हँडस्पन हँड वोवन, आणि ज्यामुळे की याच्यामध्ये खरं तर जे कस लागतं किंवा जे एफर्ट्स लागतं ते खूप जास्त आहेत. त्या मानाने त्याला तशी मजुरी जी आहे तर ती तेवढी मिळत नाही, कारण आपण आज बाहेर गेलो तर आपल्याला चार पाचशे रुपयाला चांगला शर्ट मिळतो बाजारामध्ये, परंतु खादीचा जर शर्ट घ्यायचा असेल तर आपल्याला सातशे आठशे रुपयाला हजार रुपयापर्यंत चांगला शर्ट मिळतो. परंतु सातशे आठशे रुपये हजार रुपयाचा जरी तो शर्ट असला मित्रांनो तरी त्याच्यासाठी जी मेहनत आहे, ते आमच्या भारतभरामध्ये तीन हजार संस्था आहेत तर त्याच्यात साधारणतः ऐंशी टक्के जे आहेत महिला काम करतात आणि पाच लाख कुटुंब याच्यावर अवलंबून आहेत. हे पाच लाख कुटुंब गुणिले आपण जर चार केलं तरी वीस लाख लोक याच्यावरती उदरनिर्वाह आजही करत आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना असं आवाहन केलं की खादी महोत्सवाच्या अंतर्गत दिवाळीला आपण प्रत्येक जण काही ना काहीतरी कपडे खरेदी करतो. मित्रांनो, प्रत्येक शहरामध्ये, छोट्या मोठ्या शहरांमध्ये आमचे खादीचे आउटलेट्स आहेत. साधारण आठ हजार आठशे आउटलेट पूर्ण भारतभर आहेत. MAHARASHTRA मध्येही आमचे साधारणतः अठ्ठेचाळीस आउटलेट आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला साधारणतः एक आउटलेट नक्कीच आहे. तर एक कपडा, एक ड्रेस, एक पॅन्ट, एक रुमाल काही आपण खरेदी करा आणि हे जे आमचे जे गरीब आणि अतिशय गावामध्ये काम करणारे जे आर्टिझन्स आहेत तर त्यांना नक्की मदत करा. कारण खादी आपल्याला माहिती आहे की खादी जे आहे तर खादीचा कपडा जो उन्हाळ्यात जो आहे तर तो थंडावा देतो, हिवाळ्यात जे आहे तर तो गरमी देतो. सगळ्यांना माहिती आहे जेव्हा खादीचा कपडा जेव्हा बनतो ना तर जो धागा काढणे आहे त्या धागा काढण्याच्या प्रोसेसला सगळ्यात बेस्ट मेडिटेशनची पद्धत म्हटली गेली. का? कारण की त्याच्यात जे कॉन्सन्ट्रेशन लागतं ना ते तुम्हाला दुसऱ्या कुठल्याच गोष्टीत लागत नाही. सो मित्रांनो, अतिशय ही आपलं म्हणजे आपली ही विरासत आहे पूज्य बापूजींनी आपल्याला दिली आणि आताचे आपले जे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आहेत तर त्याला अतिशय व्यापक प्रमाणात याला khadi for nation, khadi for fashion या अनुषंगाने पुढे नेत आहेत. त्याच पद्धतीने आमचा यावेळेचा जो नारा आहे हर घर स्वदेशी घर घर स्वदेशी, आपल्याला माहिती आहे की सेल्फ रिलायन्स किंवा आता आपला भारताने जो नारा दिला की स्वदेशी वापरा, तर स्वदेशीचं ज्वलंत आणि स्वदेशीचं सगळ्यात पुढचं उदाहरण जे असेल ती आमची खादी आहे. छोट्या छोट्या आपल्या खरेदीमधनं आमचे जे गाव दराजमध्ये जे लोक बसलेले आहेत, मसाले असतील, पापड असतील, कुरडया असतील, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर आपण जेव्हा घेणार तर त्यावेळेस आमच्या ग्रामीण भागातील जे आर्टिझन्स आहे, आमच्या महिला बचत गटातील ज्या भगिनी आहेत तर त्यांच्याकडनं जरूर खरेदी करा. आपला छोटासा आधार खरेदी जी आहे तर ती ह्या खादीला जिवंत ठेवण्यासाठी, आपली जी धरोहर आहे, ही जी आपली कल्चर आहे, आपलं जे हेरिटेज आहे, अहो कितीतरी जुनं हे हेरिटेज आहे, आपलं पाच हजार वर्ष जुनं हेरिटेज आहे आणि याला जर आपल्याला जगवायचं असेल तर नक्कीच आपण या दिवाळीला या दिवाळीमध्ये ज्या ज्या आपण खरेदी करणार त्याच्यात एक कपडा जरूर आपण खादीचा खरेदी करावा. आपण जो कपडा जो खरेदी करणार तर त्याच्यातनं जो आमची गावातली जी महिला भगिनी आहे किंवा आमचे जे त्यातले कारागीर आहेत तर त्यांना याच्यातनं त्यांची उपजीविका आणि त्यांची दिवाळी सुंदर आणि चांगली होण्यासाठी आपण मदत करणार.
श्रोते हो, महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं देखील खादीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी विविध स्तरावर उपक्रम सुरू केले आहेत. खादीमुळे अर्थकारणाला मिळत असलेलं बळ याविषयी महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष रवींद्र साठे यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
महात्मा गांधी यांनी म्हटलं होतं की खादी हे वस्त्र नाही तर विचार आहे. खरं म्हणजे खादी हे आपल्या दैनंदिन जीवनात एक महत्वाचा भाग आहे. महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ गांधीजींचाच हा विचार घेऊन गेली अनेक वर्ष काम करत आहे. महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाला पासष्ट वर्ष पूर्ण झालेत. आत्ताच दोन ऑक्टोबरला गांधी जयंती झाली, त्या दिवशी आम्ही गांधी जयंती साजरी केलीच आणि महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात सध्या खादीविषयी जनजागृती चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाने खादी महोत्सव, त्याला आम्ही स्वदेशी महोत्सव असं नाव दिलेलं आहे आणि पुण्यात नऊ ते चौदा ऑक्टोबर असं आमचं स्वदेशी वस्तूंचं प्रदर्शन भरलेलं आहे. त्यामुळे स्वदेशी वापरणं आणि भारताला आत्मनिर्भरतेकडे नेणं हा माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला संदेश दिलेला आहे आणि त्याचाही आम्ही सन्मान राखून आम्ही ठिकठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम करतोय. आता पुण्यात आमचं एक स्वदेशी महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्याला पुणेकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्याच्यात अनेक स्वदेशी उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू म्हणजे त्याच्यात कोल्हापुरी चपला आहेत, मसाले आहेत, गृहोपयोगी वस्तू आहेत, नंतर दिवाळीचा फराळ आहे. खादी आणि ग्रामोद्योगाच्या माध्यमातून ज्या योजना चालतात त्या योजनांमधनं लाभ घेणारे जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू आहेत. खादीचे कुर्ते आहेतच, खादीचे सर्व प्रकारचे ड्रेस मटेरियल हे आहेतच, पण अशा सगळ्या ग्रामीण कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळ हे प्रयत्नशील आहे आणि आम्ही अनेक ठिकाणी ही प्रदर्शनं भर-, भरवत आहोत. कुठे एक दिवस, कुठे दोन दिवस, सगळ्या महाराष्ट्रातच सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्या एक दिवस, दोन दिवस अशा प्रकारे आम्ही हे कार्यक्रम करणार आहोत. याच्यात महाविद्यालयीन तरुणांना आम्ही जोडलेलं आहे. काही ठिकाणी खादीचे फॅशन शो सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे एक एका अर्थाने खादीबद्दलचा प्रचार आणि प्रसार, आणि खादी म्हणजे केवळ कपडे वापरणं असं नाही, तर खादी हा आपल्या दैनंदिन जीवनातील व्यवहाराचा एक भाग आहे. जसं खादीचं इंग्रजीतलं स्पेलिंग आहे K H A D I, K for knowledge, H for honesty, A for alertness, D for discipline आणि I for integrity. त्यामुळे असं खादी आपल्या सर्व जीवनाला हे व्यापलेलं आहे आणि ती खादी प्रत्यक्ष व्यवहारात उतरवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे स्वदेशी वस्तूंचा वापर केला तरच भारत हा लवकरात लवकर आत्मनिर्भर बनेल. त्या दृष्टीने आमचं खादी मंडळ प्रयत्न करत आहे. खादी मंडळाच्या पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आणि आमची मदकेंद्र योजना अशा दोन केंद्र सरकारच्या योजना आणि दोन महाराष्ट्र राज्याच्या योजना, आम्ही योजनांची कार्यवाही आमचं मंडळ गेली अनेक वर्ष करत आहे आणि त्याच्यात अनेक तरुण उद्योजकांना, त्याच्यात महिला आहेत, पुरुष आहेत, युवक आहेत, अशा सर्वांना प्रोत्साहन मिळत आहे आणि प्रतिवर्षी तीन तीन हजार नव उद्योजक सुरू होत आहेत, आपला उद्योगधंदा सुरू करत आहेत की त्यालाही प्रोत्साहन आम्ही देत आहोत. गेल्या वर्षीचा विचार करायला झाला तर एकूण खादीच्या उत्पन्नात पाचशे टक्क्यांपेक्षा अधिक वाढ झाली अखिल भारताचा विचार केला तर. आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये स्वदेशी वस्तूंची एकूण विक्री एक लाख सत्तर हजार कोटींची होती आणि त्यात खादी वस्त्रांचा वाटा सात हजार एकशे पंचेचाळीस कोटींचा आहे आणि त्याच्यात MAHARASHTRA तला सुद्धा वाटा आहे. MAHARASHTRAत सुद्धा अनेक जणांनी स्वदेशीला, खादीला हे प्रोत्साहन मिळण्यासाठी वस्तू वापरायला सुरुवात केलेली आहे. आणखीन एक उपक्रम आम्ही केलेला आहे तो म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांनी खादी परिधान करणं. जसं आमच्या राज्य खादी मंडळाने दर सोमवार हा खादीचा वेश परिधान करायचा ठरवलेला आहे, त्यामुळे आमचे सर्व कर्मचारी दर सोमवारी खादीचा परिवेश धारण करून येतात. माझं सर्व MAHARASHTRAतल्या जनतेला आव्हान आहे की आपण सुद्धा आपल्या घरात खादीच्या रुमालापासून सुरुवात करावी, खादीची वस्त्र वापरावी. त्याचप्रमाणे आपल्या उद्योजकांनी तयार केलेली, कुटीरोद्योगातून तयार झालेली वस्तू आपण घरात वापरावी. असं जर आपण केलं तर खादीचा जो खरा अर्थ आहे स्वदेशी, स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता, हा मला वाटतं साध्य होईल.
श्रोते हो, देशाला आत्मनिर्भर भारत बनवणं हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं स्वप्न लवकरच पूर्णत्वास जाईल. त्यासाठी देशवासियांनी स्वदेशी वापर करणं आवश्यक आहे. त्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरत असलेल्या खादीचा इतिहास आजच्या युवा पिढीला कळणं तितकंच आवश्यक आहे. याविषयी बोलताना खादी आणि ग्रामोद्योग आयोगाचे संचालक योगेश भामरे यांनी सांगितलं.
ज्यावेळेस आपण इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं आणि त्यावेळेस इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती जी आहे त्याची सुरुवात झाली आणि औद्योगिक क्रांतीची जी सुरुवात झाली त्यावेळेस काय झालं की आपल्याकडचा कच्चा माल तिकडे जात होता आणि तिकडून पक्का माल बनून शर्ट असेल, पॅन्ट असेल, सगळं बनून येत होता आणि आपल्याला चढ्या भावाने किंवा जास्त भावाने तो आपल्याला विकण्यात येत होता. आणि त्याच्यामुळे जी आपली ग्रामीण अर्थव्यवस्था होती त्याच्यावर अतिशय विपरीत परिणाम झाला आणि नॅचरली आपले जे वस्त्र उद्योग जो व्यवसाय होता तो तो डगमगीस यायला लागला. आणि हे बरोबर आपल्या परमपूज्य बापूजींनी ओळखलं आणि मग त्यावेळेस त्यांनी सेल्फ रिलायन्स किंवा आत्मनिर्भर भारताचा किंवा आत्मनिर्भरतेचा जो स्वदेशीचा जो नारा दिला आणि एकोणीसशे अठरा मध्ये जे आहे तर मुळात पहिले चरखा संघाची जी आहे तर स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर बापूजींच्या नेतृत्वाखाली गावागावात खेड्याखेड्यात त्याचा प्रसार करण्यात आला की आपण आपलाच कपडा का आपण बनवू नये, आपण आपलाच कपडा जर बनवला तर आपल्याला इंग्रजांवरती किंवा त्यांनी उभा केलेल्या याच्यावरती आपल्याला गरज राहणार नाही. आणि मग तो बहिष्कार जो आहे तो तो मुळात की बुवा जो बाहेरचा कपडा किंवा बाहेरचा जो माल येत होता त्याच्यावर बहिष्कार घाला आणि आपण स्वतःच आपला स्वतःचा कपडा बनवा आणि आत्मनिर्भर व्हा किंवा स्वावलंबी स्वावलंबी व्हा. आणि तिथून जी सुरुवात झाली, त्यानंतर एकोणीसशे पंचवीस मध्ये चरखा महासंघानंतर स्थापना झाली आणि त्यानंतर परमपूज्य बापूजींनी जे आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हावं असं म्हटलं आणि त्यावेळेस त्यांच्या आव्हानाला साथ देऊन बारा हजार सातशे एक्कावन्न गावांमध्ये जे आहे तर खादीचं कपडा बनवण्याचं काम आणि याचं काम बनवण्यात आलं. मित्रांनो, याच्यामध्ये साधारणतः त्यावेळेस तीन लाख महिलांनी याच्यात सहभाग घेतला. त्यानंतर जे आहे म्हणजे आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य लढ्यामध्ये तर नक्कीच खादीचं खूप मोठं योगदान आहे. एक म्हणतो ना की एक गांधीजींच्या एका हाकेवरती पूर्ण भारत जे आहे तो एक आला. आम्ही असं नेहमीच म्हणतो, खादीचा धागा नाही तर हे पूर्ण भारताला एक बांधणारं एक एक म्हणतो ना की एक धागा जो आहे पूर्ण भारताला ज्याने विणलं तो असा हा खादीचा एक धागा आहे. मुळातच गांधीजींचं जे स्वप्न होतं की खेड्याकडे खेड्याकडे चला आणि खेड्याला आत्मनिर्भर बनवा, तर त्याच संकल्पनेतनं खादी आयोगाची स्थापना जी आहे ते एकोणीसशे छप्पन्न मध्ये जे आहे स्पेशल पार्लमेंटच्या अंतर्गत स्टॅच्युटरी बॉडी जी आहे केव्हीआयसी खादी आणि विलेज इंडस्ट्रीज कमिशन हे स्थापन झाली आणि एक चार एकोणीसशे सत्तावन्न रोजी ऍक्च्युली कामाची सुरुवात झाली.
सेवा आणि स्वदेशी ही नव्या भारताची ताकद असून वर्ष दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताच्या निर्मितीचा तो मुख्य पाया आहे. त्यामुळे सर्व देशवासियांनी आपल्या दैनंदिन जीवनात स्वदेशी कपडे आणि उत्पादनांचा स्वीकार करणं हे स्वदेशी मोहिमेला एक लोकचळवळ बनवण्याचं महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य स्नेहा कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अमिता बडे.